नमस्कार मंडळी, तर मी आलेले आहे आज लवकर. शनिवार होता आणि काल आपली ऑर्डर होती एक जणाची उरुळीतली, ती द्यायची होती म्हणून मी लवकर गेले होते. आणि मग ह्यांना रात्री दोन तीन वाजल्या घरी यायला. मग हे मी सहा सातला आले हॉटेलवर सगळं आणि ते आता मटेरियल घेऊन येतील महापौर. तर आपली रश्श्याची तयारी आहे, तर मटण पण कटिंग करायला चालू आहे तिकडं. तर तवर रस्स्याचं बघा मी फराळ चांगलं असे लोखंडाच्या कढईत सगळं कांदा तीळ ते टाकून सगळं असं फुटाणे वगैरे सगळं एकत्रच टाकून आता हे मटण तर आपलं मस्त रश्श्याची, कारण बाराच्या आत लवकर हे करावं लागतंय. कालचं जेवढं केलं तर तेवढं संपले, आपण जास्त करतच नाहीये, जेवढं लागेल तेवढंच करतोय ताजं फ्रेश. आणि आता हे टाकलंय शिजायला ते ह्याला, आता त्यावर कांदा वगैरे सगळी कटिंग केलेली आहे. आतमध्ये पण तुम्हाला दाखव, चिकन आलेलं आहे. सकाळ सकाळ कलिंगड खायला सुरू केले, पोहे नको काय नको, नाश्त्याला कलिंगड खात्यात. आपल्या गावाकडचं कलिंगड आणलेलं इथं बी ठेवलं. कलिंगड आवडतं लय. तर ही चिकनला बारीक कांदा असा चिरून ठेवलेला आहे बघा. तर आपल्याला चिकन टाकायचे शिजायला आणि हिने सुरू केली कलिंगड खायला. तर अशी सगळी तयारी झालेली आहे. आता पटकन मटण आले की टाकायचंय. आटा रोटीचा तर लय धावपळ होती सगळी. तो कांदा पण फ्राय झालेला आहे. आता चिकन टाकून घेते शिजायला, तवर मटण पण येईल आणि वाटण वाटल हा दादा तवर. तर चला मग पातेलं ठेवलं, तेल वतलंय त्याच्यात आणि असं चिकनला हळद बिळद लावलेली आहे. मस्त चिकन टाकायचे शिजायला. आता कॅमेरा धरायला कोण नाही आता. चला भाकरी झाल्या तेवढ्या करून वर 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 तिकडे चालले. बाई आतमध्ये गेले, तर चपात्याची ऑर्डर आहे, चपात्या बनवायच्यात. आणि रस्सा बनवलेला आपल्या पातीला दाखवू का तिला. आज दिदा आली बघा व्हिडिओ काढायला. तर संपला तेवढा भरून फुल पातेले केला अर्धा. गाड्या पण जेवून गे भरपूर लागल्या त्या, सकाळपासून जेवण पण चालल्यात. मटणाचा रस्सा झाला अर्धा संपला आला. पोरं काय जेवली? शिवम तू काय खाल्लं?
चिकन आणि
शिवमने चिकन खाल्लं. शिवमला विचार आपला रस्सा कसा आहे शिवम?
एकदम क्वालिटी,
एकदम क्वालिटी. तुला कसा आवडला? त्याला दाखव की कसा.
एकदम क्वालिटी.
हा बोल बोल, आपला डायलॉग काय
पैशो.
नाही येतोय. हॉटेल प्रिन्स मटन खाण्यावर भूका भरला घ्यायचं का? कसे बोलतात ते पप्पा, कसे बोलतात बोलतात हॅशटॅग भूका. दीदी भारी म्हणते, दीदी म्हण का. खाऊन पिऊन कसे बसल्यात बघितलं का मस्त पैकी इथं.
अरे रुको, मेरे काम चल रहा.
तेल आहे का पाणी आहे ती?
कोणतं पाणी?
काय करताय त्यात?
उकडून घेतलं वाटाणा हो.
वाटाणा उकडून घेतला त्यांनी. इकडं पुऱ्या करायचं चाललंय, इकडं काय करायचं चाललंय. काय चाललंय तुमचं? मिसळ. होय, पुरी भाजीची ऑर्डर आहे. ही बघा आपली मिसळ कशी आहे, आता गरम करायला लागलेत.
बासकी.
Rupees two hundred received on PhonePe.
दबाव मधला. बघा आपले पुरी भाजी. किती पुरी झाली? तीन आहे, तीन, चार. अरे, पाच पाच रखना कभी क्या? तीन हुए और एक और एक लाओ. आणि ह्याच्यात एक टाका अशी. तर ही बघा आपली पुरी भाजी झाली. तर एक एक द्या ना तवर. तवर होती ना. तर आपली पुरी भाजी बघितली का तुम्ही? पुरी भाजी पण मिळते आपल्या इथे मस्तपैकी छान अशी. और एक अच्छा, देऊन घे.